वीर जवान स्वर्गीय मनोहर जाधव स्मारकाचे अनावरण व I T T P बटालियनकडून परिवारांचा सत्कार. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा तालुक्यातील मेहुणा राजा येथे शिनगाव जहागीर रोडवर देशभक्तीचे प्रतीक म्हणून वीर पिता संतोष बाळाजी जाधव यांनी स्वखर्चाने त्यांच्या शेतात शहीद जवान स्मारक तयार केले असून त्यांच्या अनावरण प्रसंगी भारतीय माजी सैनिक संघटना देऊळगाव राजा सरपंच मंदाताई विष्णू बोंद्रे, उपसरपंच साहेबराव काकडे, ग्रामपंचायत सदस्य नारायण दहातोंडे, पोलीस पाटील डॉक्टर सुनील कायंदे, मनोज कायंदे, जिल्हा परिषद सदस्य शशिकांतजी खेडेकर, दादाराव खारडे, रतन रेशवाल, विश्वनाथ नागरे, रामदास चाटे तसेच I T बीचे भगवान चाटे, भीमराव उबाळे, सूरजमल ढाकणे, गजानन सांगळे, श्रीधर मांटे, शिवराम मांटे, गजानन पवार, पत्रकार गजानन घुगे, भीमराव चाटे, रमेश बर्डे, मुन्नाभाई ताहीर व संपूर्ण जाधव परिवारातील वीरमाता व पिता यांच्यासह वीरपत्नीसह चिमुकली वीरकन्या तसेच गावातील व तालुक्यातील अनेक मान्यवर या शहीद स्मारक अनावरण सोहळ्यास हजर होते. जय जवान जय किसान, अमर रहे अमर रहे शहीद जवान अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्ती घोषणा देण्यात आल्या. संचालन चारू खंडागळे व भीमराव चाटे यांनी केले तर आभार प्रदर्शन अभय जाधव सर यांनी मानले. भीमराव चाटे, देऊळगाव राजा तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.